अहो, डाळ बीळ बनवली.
सांग प्रतिभा, तुला कंटाळा येत असेल तर बोल, कामवाली बाई ठेवतो मग.
1 वाजता.
का?
अहो, मग सकाळी
प्रतिभा, एक मिनिट, प्रतिभा एक मिनिट, एक मिनिट, पप्पांना बोलू. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? या सकाळ सकाळी नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये आहे चपाती आणि भुर्जी. चला चपाती आणि भुर्जी खाऊ आणि वेदांतला स्कूलला सोडायला जाऊ. नाश्ता करून झालेला आहे. आता प्रतिभा कॉफी कधी आणते काय माहिती. हा, प्रतिभा तर रेडीच असते कॉफी वगैरे आणायला. आणि ब्लॅक कॉफी पितो तुमचा भाऊ, विदाऊट शुगर. शुगर टाकले का प्रतिभा तू?
थोडीशी टाकली.
थोडी टाकले. ॲक्च्युली मी सांगतो की विदाऊट शुगर द्या, पण हे लोक थोडीशी शुगर टाकूनच देतात. मला त्यांना वाटलं की खूप कडू लागेल. कडू पण कॉफी मी पितो.
दाखव.
जेव्हापासून चहा सोडले ना मी, तेव्हापासून माझा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम जो आहे तो कमी झालेला आहे खूप. आता मला होते, बाकीच्यांचं काय माहीत नाही त्यांना हो, कारण की पहिल्यापासून मी पण चहा पियायचो तर तेवढं जाणवलं नाही. पण आता चहा सोडल्यापासून ॲसिडिटीचा प्रॉब्लेम मला खूप कमी झालेला आहे. कमी म्हणजे झालेलाच नाही आहे. ए बच्चे, क्या कर रहा है रे तू? फोन पे खेल रहा है? स्कूल जाने का है ना? हाँ, वा बेटे वा. वेदांतला आता स्कूलला घेऊन जायचं आहे. थोडीशी कॉफी पितो तुमचा भाऊ आणि वेदांतला स्कूलला घेऊन जातो. फायनली वेदांतला सोडायला चाललोय स्कूलमध्ये. ए बच्चा, स्कूल में जा रहा है तू? Very good, good boy है.
Good boy. मी पाठी बसते, तू पुढे बस.
बस ना पुढे, काय आलं?
बॅग ठेव.
बॅग ठेव ना, अशी मागे ठेव ना बॅग. कसं टेन्शन घेते. हा.
थांबा वेदांत.
गाडी कालच वसईवरून आणलेली आहे. फुल टकाटक करून दिलेली आहे गाडी, एकदम कडकमध्ये, एकदम कायदेशीर टकाटक केलेली आहे गाडी. कारण काल पूर्ण 6 तास वसईच्या वर्कशॉपमध्ये होतो आणि जे सर होते ते माझ्याबरोबरच होते आणि माझ्याबरोबर उभं राहून त्यांनी पूर्ण काम करून घेतलंय. काम काय काय करून घेतलंय ते मी तुम्हाला नंतर सांगेलच, पण सध्या आता मी वेदांतला स्कूलला सोडायला चाललोय.
स्कूलला घेऊन.
ओके,
पप्पा हे बघ चालू करला.
ती पण चालली स्कूलला. मग त्यांना घेऊ आपल्या गाडीमध्ये बेटा, पण त्यांची स्कूल वेगळी आहे बेटा, ते नाही येणार. बाय.
थांब, पुढे सरक. थांब.
पुढे सरक बेटा. ओके, एकटा उतरणार तू? ओके, वेदांतला एकटा उतरायचं, त्याला उतरू दे, मी बॅग देतो तुला. हा ओके,
चल.
थांब, त्याला पकडता, एकटा उतरणार, लय शहाणा आहे तो.
नाही पकडत.
ए, चलो बेटा, बाय कर पप्पाला.
उतर बाय. अरे थांब, पहिले बॅग तर घाल, बॅग घाल, बॅग घाल, बाय कर, बाय.
बाय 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 कर, Bye bye. Vedanta बोलतो प्रतिभाला की तू येऊ नको, मी एकटा जाणार. वा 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 बेटा वा. गेला <laughs> गेला का प्रतिभा?
तो काय बोलतोय, तू गाडीत बस, मी एकटा जातो.
हा हा गेला तो का एकटा?
म्हणून मला बोलतो नको येऊ तू.
हा गेला. मित्रांनो, वेदांत स्कूलमधून आलेला आहे, पण संध्याकाळी 5 वाजता ट्युशनला गेलेला नाहीये. वेदांत, ए बेटा वेदांत, तू ट्युशनला का नाही गेला बेटा? बोल लवकर.
पण तिथे मम्मीला बोललं की एमबेच करतो.
हा अभ्यास करतो बोलला घरी?
एमबेस.
दाखव अभ्यास किती केला, दाखव लवकर अभ्यास किती केला दाखव.
अजून नाही झाला.
अजून नाही झालं.
मग करतोय तू अभ्यास?
हा.
दाखव जरा.
आ
व्हेरी गुड.
आहेत
किती
आहे तो दा.
काय ग, कसल्या चपात्या बनवते आई तू आता? हे प्रतिभा आहे बघ, किंडर जॉय बघ कसा पडलाय, बापरे. कशाला खाते ते किंडर जॉय वगैरे?
भात बनवलाय, डाळ बनवले, आज शनिवार आहे.
आणि पप्पा हात धुवून घेतात बघ आई.
हाय चपात्या ना दुपारच्या.
अरे दुपारच्या चपात्या कशाला बनवताय तुम्ही? मी हजार वेळा सांगितले तुम्हाला दुपारच्या चपात्या नको बनवत जाऊ.
जेवले नाही.
अरे सकाळी बनवलं संजोग.
हा मग आता पप्पांना ताज्या लागतात तर ताज्या बनव ना, कशाला हे करते? प्रतिभा तुला पण समजत नाही.
नाही हो, दुपारी बनवलेलं तुम्ही जेवलेच नाही तर मग काय
मग
हा मग ते आम्ही खातो ना, पप्पांना तुला माहिती आहे ना ताज्या लागतात, ताज्या द्यायच्या मग.
करणार त्या चपात्या? अहो ताज्याच आहे पण आहे चपात्या, हे बघा.
दुपारी 1 वाजता बनवलेल्या चपात्या आहेत त्या.
पण पप्पांना तुम्ही लोक
दुपारी 1 वाजता का?
हा. आज सकाळी नाश्त्याला बनवल्या, बाकीच्या नंतर तिने केल्या.
अहो मग थोड्याशाच बनव.
आपण ते आहेत ना, मग कशाला बनवायला?
तसं नका करू रे, मग पप्पा तुला माहिती आहे ना भडकतात आई. ताज्या चपात्या देत जावं पप्पांना. काय प्रतिभा?
बरोबर.
तुमचा दुपारचा जेवायचा ठिकाणा नसतो.
हा बरोबर आहे, पण
जर 2-2 चपात्या जरी 4-5, 3 चपात्या तू, 2 चपात्या तू.
पप्पा पण जेवले नाही काय?
नाही
मग पप्पा नाही आला ना सकाळी गेलेला, तो आत्ता आला पप्पा.
आपल्या घरी असं काय नाही, सकाळचं आपण दुपारी संध्याकाळी खातो, पण पप्पांचं असं म्हणणं आहे की मला ताजंच जेवण द्यायचं. काय बोलता पप्पा, बोला, बरोबर की नाही?
तसं काय नाही, पप्पा खातो, शिळा पण
ताज्याचा सवाल नाही रे.
हा नाही नाही, पप्पा खातात, पण पप्पांना आता जरा दमाचा प्रॉब्लेम आहे म्हणून बोललो की जरा ताजं देत जावा ना तुम्ही लोक.
खातो, ताजच दे असं काय नाही. मग हा
कंटाळा येतो का तुमच्या लोकांना?
आबा, अरे भात बीत
का कामवाली बाई ठेवायची ते सांग. कामवाली बाई ठेवायची असेल तर सांग. प्रतिभा तुला कंटाळा येत असेल तर बोल, कामवाली बाई ठेवतो मग.
अरे सर्व ताजच असतो जेवण.
कशाला
हा
भात बघ आता बनवलंय, डाळ बनवले, डाळ गरम केली, भाजी आता बनवली.
कंटाळा कशाला येईल? सगळं गरम केलेत सगळं आई.
काय बोलणार यार तुम्हाला खरंच.
ए बाबा
अहो डाळ बीळ बनवली, आताच बनवले. हे बघा भाजी बनवली, सकाळची गवारीची भाजी आहे. खाली चपाती 1 वाजता बनवल्यात, म्हणून ते बाबा पण आज जेवायला आले नाही आणि तुम्ही लोकांनी पण जेवण नाही केलं, मग काय करणार?
ठीक आहे, असं असेल तर मग सकाळचं आपण रात्री खाऊ शकतो. आम्ही तर खातोच, पण पप्पांना आम्ही जास्त करून देत नाही, पप्पांची तब्येत बरी नसते म्हणून. आणि वेदांत तू काय करतोय इथे बेटा? दाखव मला काय अभ्यास केला तू. ABCD, very good. A to Z पर्यंत जाईल एवढा मोठा डी आहे तुझा. काय बाप्पा?
बाबू, टी दाखव ना मला टी.
वा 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 बाप्पा, टी दाखवला त्याने तुम्हाला.
अरे बाबू, टी दाखव ना बाबू. बाबू, टी दाखव ना टी. त्याला माहिती आहे कुठे आहे. बाबू, दाखव टी. बाबू, टी बोले तो
दाखव रे बेटा, टी दाखव बेटा कसं.
टकलू.
बाग आहे ना.
वा वा वा, तुम्ही आता असं शिकवणार बाप्पा. टी बोले टकलू,
हा, मग बरोबर आहे ना, टीचा टप्पे होतो ना
हे घे.
टकलू बोले टू झाला इकडे.
असा थोडी आहे.
पप्पा जेवायला बसलेत कायदेशीर एकदम.
दुधी नाही, कसली भाजी आहे?
7:30 वाजलेले आहेत. 8च्या अगोदर किंवा 8 वाजता आपलं जेवण कायदेशीर होऊन जातं सगळं. म्हणजे झोपायचं आणि सकाळी लवकर पुन्हा उठायचं. ओ हो, प्रतिभा काय हसते आपल्या भाषेत. ओ हो.
अहो बाबा बोलता भाजी कसली बनवली
हा बेटा,
माझी झोप येते.
तुला अभ्यास करताना झोप येते बेटा? हा वा बेटा वा.
नाटक करतो तो.
ट्युशनला का नाही गेला?
ट्युशनला जायचं होतं म्हणून झोपला तो, नाही तर कधी झोपत नाही.
तू भाजी तिला विचारते म्हणजे तुला माहितीच नाही का घरात काय बनते काय नाही.
ऐकलं काय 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 विषय, काय विषय काय?
अहो ह्या भाज्यांची नावं नाही
एक मिनिट प्रतिभा,
काय बोललो
माहिती आईलाच
एक मिनिट प्रतिभा,
मी
प्रश्न.
एक मिनिट, एक मिनिट, पप्पांना बोलू दे, थांब.
तिला काय बोललो, भाजी कसली आहे ती तिकडे आईला विचारायला गेली, म्हणजे हिला काय माहिती आहे की नाही?
अरे पण नाव नाही माहिती.
नाव तिला माहिती नाही बोलतो. कसली भाजी आहे प्रतिभा ती?
घोसाळा, घोसाळा ते पण आईला मीच बोलले, घोसाळा का? हा बोलली.
कसला घोसाळा?
म्हणजे घोसाळ्याची भाजी असते ना.
गोसाळा कसला? गोसाळ्याची प्रतिभा पहिल्यांदा ऐकतोय मी गोसाळा यार,
घोसाळा तो जमिनी पडला असते.
मग काय बोलतात आई घोसाळा?
पहिल्यांदा गोसाळा. कसली भाजी आहे बाप्पा ही?
अरे, पडवल की कसली आहे काय?
तेच बोलतात, तेच बोलतात.
पडवल बोलतात बेटा.
पडवल.
पडवळ वेगळा असतो, व्हाईट कलरचा असतो.
मग हे काय काय बाप्पा काय आहे?
पडवळ वेगळा असतो, हे वेगळं आहे. चव कशी आहे?
हे काय? ही कसली भाजी आहे?
आता उद्या ना मी भाजी आणून दाखवल, म्हणजे तुम्हाला दाखवल, तुम्ही काय बोलता ते बघा.
<laughs> म्हणजे ह्यांना भाज्यांची नावं नाही माहिती, ती भाजी बनवून दिली.
पहिल्यांदा ऐकतो मी.
आणि पप्पांनी जर विचारतायत भाजी कसली आहे तर ह्यांना, अरे पप्पांना नाही माहिती.
अरे पण पप्पाला नाही माहिती संजो, आता मी नाव सांगितलं ना प्रतिभाने.
प्रतिभा इथे जरा 2 मिनिटं, भाजीचं नाव काय?
काय घोसाळ्याची भाजी, घोसाळा बोलतात त्याला.
काय यार तुम्ही लोक गोसाळा, मी पहिल्यांदा, तू कधी ऐकलं काय रे सुजल गोसाळ्याची भाजी?
हो, पहिल्यांदा म्हणजे
खरं सांग.
जिंदगीमध्ये कधीच नाही.
आई जास्त आणत नाही ती भाजी, समजलं ना?
काय बोलते? अरे मग ज्या
मला खाली ते पडवळ आणि आई ते घेवडा आणते ना त्या भाजी.
काय आहे तू कसल्या भाज्या आणते आहे तू? गोसाळा ही कुठली भाजी आहे गोसाळा? तू सांग.
उद्या आणून दाखवते मी प्रतिभा.
नाही तू सांग, नाव तर सांग भाजीचं.
मग तेच आहे ना.
आईलाच माहिती नव्हतं, मीच बोलले.
Vegitable Vegitable
हा Vegitable आहे, व्हेरी गुड.
फोटो काढायला लागू नका ते मस्त.
घ्या, वेदांतला माहिती आहे. वेदांत बोलतो Vegitable, शॉर्टकट मध्ये सांगितलंय वेदांनी. कोणती भाजी आहे रे बेटा?
Vegitable.
Vegitable आहे. मग चल उम्मा दे लवकर.
तुम्हाला आंबा देवा कापून.
Good boy, thank you.
व्हेजिटेबलचं नाव माहिती.
बोल जरा नाव व्हेजिटेबलची लवकर.
ॲपल, टमाटर, ग्रेप्स,
हम्म हम्म हम्म.
व्हेजिटेबल मध्ये येतं.
ऍपल तरी कुठल्या Vegitable बेटा?
ॲपल.
फ्रुट्सची नाव आहे ते, फ्रुट्सची नाव आहे. ऍपल, ग्रेप्स वगैरे बोलतेस ते. वा बेटा वा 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 बेटा वा. आता तुला चॉकलेटची नावं सांगितली तर बरोबर सगळं सांगशील. डेअरी मिल्क, हा 5 स्टार, किटकॅट, हे बरोबर सांगशील ना तू बेटा? हा दात बघ कशी झाली तुझी. हा दाखव दात कशी झाले.
दाखव काय?
आले बाई किटकॅट.
KitKat, Dairy Milk.
घरामध्ये अशी पण भाजी बनते, त्या भाजीचं नाव आम्हाला माहीत नसतं. एका व्यक्तीला माहीत असतं तर घरातल्या 5 व्यक्तींना माहीत नसतं. हे पण गोष्टी झालेल्या आहेत घरामध्ये. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.